नमस्कार, महा Liveच्या या विशेष बातमीपत्रात मी यादव लोकडे आपल्या सर्वांचं स्वागत करतो. टाकूया एक नजर ठळक घडामोडीवर.
बिलोली नगर परिषद निवडणुकीत उमेदवारांकडनं प्रचाराची रणधुमाळी दिवसेंदिवस वाढत चालली आहे. प्रचारात मात्र रंगत चढलेली दिसून येत आहे. यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडनं वॉर्ड क्रमांक 7 मधून अनुसूचित जाती महिला या राखीव जागेवर अनुसया संग्राम जेठे या निवडणूक रिंगणात उभ्या असून त्यांनी गेल्या काही दिवसांपासून शहरातील साठेनगर, आंबेडकर नगर आणि इंदिरानगरमधील मतदारांच्या घरोघरी जाऊन भेटी घेत या निवडणुकीत निवडून येण्याची विनंती केली आहे. सदर निवडणुकीत अनुसया जेठे या पहिल्यांदा निवडणुकीच्या रिंगणात उतरल्या असल्याने त्यांच्या या प्रभाग भेटीस मतदारांचा मोठा प्रतिसाद मिळतोय. यावेळी नगराध्यक्ष पदाचे उमेदवार इंद्रजित तुडमे, मिलिंद मांजरमकर, सय्यद रियाज, संग्राम जेठे, शुभम जेठे, किशोर पोवाडे, सुभाष जाधव, अविनाश जेठे, नवनाथ एडके, काशीनाथ आरसे यांच्यासह अनेक उमेदवार व मतदारांची उपस्थिती होती.